नमस्कार मंडळी, व्हेरी गुड मॉर्निंग. थोडंसं प्रयोगशील किंवा नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी शेतीमध्ये करायचं असेल तर तुमच्याकरता मी एक उत्तम उदाहरण आज घेऊन आलो आहे. तर बघूयात काय आहे हे. हे आहे पॅशन फ्रूटचं झाड. हे आता आम्ही आमच्या गच्चीमध्ये डेमोसाठी म्हणा किंवा सॅम्पल करता एक चार पाच झाडं लावले आहेत. नर्सरीतनं आणून लावल्यापासून याला सहा महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे फ्रूट सेटिंग झालेलं आहे. बघू शकताय, फळधारणा झाल्यानंतर चांगली चकाकी आहे, फळांना शायनिंग आहे. साईज बघा फळांचा हा. आणि ह्याला विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा अजून आपण स्प्रे नाही घेतला. आता आपण घरातल्या घरात केलं आहे, कमर्शियल अँगल नाही आहे म्हणून ह्याच्यावरती जास्त काही लक्ष दिलेलं नाही मी. बेसिक जे काही आपलं अं, लागवड केल्यानंतर अं, थोडंफार खत टाकलं होतं त्याच्यावर हे आलेलं आहे. ना कुठला कीड रोग आहे ना कुठलं हेवी फर्टिगेशन केलेलं आहे, पण साईज फळांचा चांगला आहे, फळांची क्वांटिटी क्वालिटी चांगली दिसते इथं मला. तर हे आहे पॅशन फ्रूट. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहे, अँटीऑक्सिडंट्स चांगले आहेत, थकवा कमी करतं, पचनक्रिया सुधारतं, असा हेल्थ बेनिफिट असणारं फळ आहे. मार्केटला याचा रेट जो आहे तो फार व्हेरिएशन आहे. शंभर रुपयापासून पाचशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळतो. होलसेलला कमीत कमी सत्तर ऐंशी रुपये नक्कीच मिळेल. अं, विशेष म्हटलात तर ह्याच्यामध्ये काय आहे, low maintenence आहे. आता हे आम्ही गच्चीत केलं आहे म्हणून, पण तुम्हाला जर शेतामध्ये करायचं म्हटलं तर याला पाणी कमी लागतं. बेसिक मांडव असेल तर हा वेल चढतो मांडवावरती. आणि याला अ, आम्ही घरामध्ये असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं कीटनाशक बुरशीनाशक वापरलेलं नाही आहे. कदाचित कमर्शियल अँगलसाठी थोडाफार लक्ष द्यावं लागेल. प्रयोगशील शेती तुम्हाला करायची असेल तर तुम्ही पॅशन फ्रूटचा नक्कीच विचार करू शकताय.